जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
हो. विठ्ठल विठ्ठल. हो. कुंतीने देवाकडे जावं, कुंतीने सांगावं देवाला, हा कर्ण माझा मुलगा आहे, क्षत्रियाचा मुलगा आहे. हे कर्णाला सुद्धा माहिती नव्हतं. कुंती मातेने देवाला आधी सांगितलं, लक्षात घ्या. नंतर ज्या वेळी कुंती माता कर्णाजवळ गेली तेव्हा सांगितलं, तू माझा मुलगा आहे, क्षत्रियाचा मुलगा आहेस, तू इकडे या पक्षात ये, पांडवांमध्ये ये, तू माझा मुलगा आहेस, ज्येष्ठ आहेस तू पांडवांमध्ये. कर्णाने सांगावं, किती इमानदार महाराज, कर्णाने सांगावं महाराज की आई मला माफ कर ग, मी तुझ्यासोबत नाही येऊ शकत, मी दुर्योधनाला शब्द दिलाय तो मी मोडणार नाही. एवढा इमानदार कर्ण, एवढा इमानदार, खूप इमानी कर्ण, लक्षात घ्या, खूप इमानी कर्ण. जेव्हा युद्ध चालू होतं तेव्हा अर्जुनाच्या रथाभोवती त्यांची अस्त्रशक्ती फिरत होत्या, रथाभोवती, बरोबर ना? तुम्हाला महाभारत माहितीच असेल, रामायणाच्या कथा, महाभारताच्या कथा ऐकत जाव्या महाराज, ऐकत जाव्या. राजकारणासाठी पण खूप महत्वाचं आहे भारत. विठ्ठल विठ्ठल. हो, जे राजकारणामध्ये उतरलेत ना त्यांनी महाभारत पाहावं, महाभारत पहा. आणि कुंतीने सांगितलं तू क्षत्रियाचा मुलगा आहेस. आणि जेव्हा युद्ध होतं तेव्हा या सगळ्यांच्या अस्त्रशक्ती अर्जुनाच्या रथाभोवती फिरत होत्या महाराज, खेळत होत्या त्या अस्त्रशक्ती रथाभोवती खेळत होत्या. मग अर्जुनाने सांगितलं, देवा यांच्या अस्त्रशक्ती माझ्या रथाभोवती फिरत होत्या, मग रथ का जळला नाही? रथ का जळला नाही? भगवंताने सांगितलं, वरती मारुतीराय बसलेले. माऊली म्हणतात, ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू, सारथी शारंगधरू अर्जुनेसी. ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू, सारथी शारंगधरू अर्जुनेसी. माऊली म्हणतात, वरती मारुतीराय बसलेले होते. मारुतीराय थोडेच नाटकातले होते महाराज, थोडेच नाटकातले होते का ते? नाही. का एखाद्या माणसाला उभं केलं, त्याला शेपूट लावली, झाले मारुतीराय, असं नाही. ऐका, आपल्या महाराष्ट्रामध्ये एक सण असतो, होळीसारखा सण असतो, आपण त्यामध्ये सोंग काढत असतो. काढता का? इथे होतात का सोंग?
इथे होतात का सोंग? बाबा होतात का? होतात ना? असंच एका गावामध्ये ठरवलं सर्वांनी आपण सोंग काढायचं महाराज. आणि सोंगाचं नाव होतं रामायण. रामायण होतं. तर सर्वांनी ठरवलं, सर्वांची मीटिंग सुद्धा झाली, जोरदार नाटक महाराज त्या ठिकाणी प्रस्थापित झालं. आणि कसं करावं काय करावं सगळं मीटिंग मध्ये झालेलं होतं सगळ्यांचं. त्यांनी ठरवलं आणि त्यांच्या गावामध्ये एक माणूस होता, त्याचं त्याचं वजन एकशे चौतीस किलो. किती? एकशे चौतीस किलो त्याचं वजन. सर्वांनी ठरवलं यालाच मारुती करायचं. नीट लक्षात घ्या, यालाच मारुती करायचं. त्याच्याच बायकोची साडी आणली, सगळं त्या साडीचं साडी अर्धी फाडली, शेपूट बनवली महाराज त्याची आणि त्यालाच मारुती केलं. त्याच्याच बायकोची साडी महाराज, लक्षात घ्या. आणि नाटक महाराज जोरदार रंगात आलं. रंगात आल्यानंतर त्याचा मुलगा महाराज धावत आला, बाबा बाबा मी भाऊ झालो, बाबा मी भाऊ झालो, भाऊ तुम्हाला मुलगा झाला मुलगा. तो माणूस महाराज शेपूट महाराज तिथेच टाकले आणि सरळ दवाखान्यात बायकोला भेटायला. असे होते का मारुतीराय महाराज? उत्तम संन्यासी, उत्तम संन्यासी. स्त्रीचा कधी स्पर्श झाला नाही हनुमंतरायांना. हनुमंतरायांनी स्त्रीकडे पाहिलं सुद्धा नाही, एवढे संन्यासी मारुतीराय. लक्षात घ्या, असे होते का? नाटकातले होते का मारुतीराय महाराज? मारुतीराय सामान्य नाहीत, सामान्य नाहीत. भगवंताने सांगितलं अर्जुना वरती मारुतीराय बसलेले होते, मारुतीराय बसलेले होते. अर्जुन म्हणाला ठीक आहे, आता मारुतीरायांचं सोड जाऊ दे, पण तू होतास ना माझ्यासोबत, तू होतास ना अखिल कोट ब्रह्मांडाचा नायक, अर्जुनाचा सारथी तू होतास ना, मारुतीरायांचं जाऊ दे. देवाने सांगितलं मी एकोणीस पाप केलती, एकोणीस पाप देवाने केलती, लक्षात घ्या. आणि जेव्हा द्रोणाचार्य वरती गेले, मरण पावले, तेव्हा देवाने वरती द्रोणाचार्याचे तुकडे केलते महाराज, तुकडे केले आणि फेकून दिले. देवाने हे पाप केलेलं, एकोणीस पापे देवाच्या हातातून घडलेली. तरी सुद्धा अर्जुन म्हणतो तुम्ही असताना रथ का जळला नाही? भगवंत म्हणतात अरे मी तुला शंभर वेळा सांगतो वरती मारुती राय होते, लक्षात घे, वरती मारुती राय होते म्हणून रथ जळला नाही.
अर्जुनाच्या डोळ्यातून पाणी आलं. अर्जुन बोलला, ज्याचे रोम रामकृष्ण रामकृष्ण ही भजन करतात त्या भक्ताला वाचवलं ही मारुती रायांची ताकद. आणि ज्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान सुद्धा हलत नाही, वृक्षाचे पान हले ज्याचे सत्ता राहिली अहंता मग कोठे देखावी ऐकवी एक नारायण. ज्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान सुद्धा हलत नाही त्यांना सुद्धा वाचवण्याची ताकद हनुमंतरायांची आहे. महाराज हनुमंतरायांची किती श्रेष्ठ आहेत हनुमंतराय. अहो अखिल कोट ब्रह्मांडाच्या नायकाला हनुमंतराय वाचू शकतात तर त्यांच्या पत्नीला का नाही वाचू शकत? अभंगाचं दुसरं चरण,
द्रोणागिरी जाने सीता शोध केली, जाने सीता शोध केली,
ज्याने सीता शोध.
सीता शोध सीता शोध
जाने सीता शोध केली, जाने सीता शोध केली.
सीता शोध सीता शोध.
ज्याने सीता शोध केली राम सीता भेटविली. तुकोबाराय म्हणतात ज्याने सीता शोध केली, अखिल कोट ब्रह्मांडाच्या नायकाला हनुमंतराय वाचू शकतात, पत्नीला नाही का वाचू शकत? त्यांच्या पत्नीला सुद्धा वाचवली महाराज. रामाची आणि सीतेची भेट त्या ठिकाणी झालेली आहे. आपल्या आपल्याकडे एकच मिनिट उरलाय. झालं ना? साडेआठ वाजले का? दहा मिनिटं घेते, चालेल का? दहा मिनिटं फक्त घेते. तर तुकोबाराय म्हणतात ज्याने सीता शोध केली रामे सीता भेटविली. हनुमंतरायांनी सीतेची आणि रामाची भेट घडून आणली अत्यंत कष्टाने, अत्यंत मेहनतीने. आणि हनुमंतराय हे रामाचे भक्त आहेत, लक्षात घ्या. रामाचं ते भजन करत होते आणि आपल्याला सुद्धा भजन करायचंय, लक्षात घ्या. सर्वांनी वरती हात करा, सर्वांनी वरती हात घ्या, भजन करायचंय. आपण दोन तास किमान एक तास आपण भगवंतासाठी आलो एवढं लक्षात ठेवायचं. धर्ममंडप या भजन झालंच पाहिजे. वरती हात करा सर्वांनी, सर्वांनी वरती हात करा. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई.
विठोबा रखुमाई.